अबोली या मालिकेच्या 17 जुलैच्या भागामध्ये भावना आता वडाच्या झाडाच्या इथे आलेली असते आणि वडाच्या झाडाच्या इथे आल्यावरती भावना म्हणते, अबोली आज तुझ्यामुळे यावर्षी वटपौर्णिमेचा सण मी साजरा करू शकले नाही. तुझ्यामुळे माझ्या नवऱ्यावरती उलटसुलट बोलण्याची वेळ आली. तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला मी धुडकावलं. तू मनवाची केस जिंकून माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलंस. आणि ती फ्लॅशबॅकमध्ये जाते. फ्लॅशबॅकमध्ये जात असताना तिला आता सगळं आठवतं. प्रतापराव म्हणले असतात की हे बघ भावना, जर का या अबोलीमुळे मला शिक्षा झाली तर तू त्याचा बदला घेशील. मला वचन दे, मला वचन दे की तू बदला घेशील. यावरती भावना म्हणते, मी माझ्या नवऱ्याला दिलेलं वचन पाळते आहे, मी माझ्या नवऱ्याचा बदला घेते आहे. अबोली तू माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलंस. असं म्हणत भावना आता सगळा केलेला प्लॅन तिला आठवत असतो. त्यावेळेला भावना म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का मी बदला घ्यायला हवा असेल तर तुम्ही एक काम करायचं, कोर्टाच्या बाहेर मला बेदम मारायचं. आणि तसंच प्रतापरावांनी केलेलं असतं. कोर्टाच्या बाहेर बेदम मारत आता मात्र हा प्लॅन दोघांनी केलेला असतो, जेणेकरून आता मात्र भावनाची सगळ्यांना दया येईल, अंकुश अबोलीला तिची दया येईल आणि याच दयेच्या पोटी आता मात्र अंकुश अबोली तिला घरात घेऊन येतील. हा प्लॅन यशस्वी झालेला असतो आणि अंकुश अबोली तिला घरात घेऊन आलेले असतात. हे सगळं भावना आठवत असते आणि तुला आणि अंकुशला बर्बाद केल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही अबोली, आता मात्र तुझा खेळ संपला, असं म्हणत भावना मनाशीच खूप मोठी शपथ घेते. तोपर्यंत अंकुश आणि अबोली घरात येतात आणि रमा, आत्ता आम्ही दोघं जण ज्या वेळेला बाहेर बसलो होतो ना त्यावेळेला आमचं बोलणं कोणीतरी लपून छपून ऐकतंय असं आम्हाला वाटलं. रमा म्हणते, का रे, आपल्या घरातलं नसेल रे कोणी? यावरती अंकुश म्हणतो, मला असं वाटतंय की कोणीतरी आपल्याच घरातलं असेल. आता मात्र राघू म्हणते, दादा आत्तापर्यंत एक वहिनी होती जी आमच्या सगळ्यांवरती संशय घेत होती, आता मात्र तू सुद्धा तेच करायला लागलेला आहेस. मला काही कळतच नाहीये. म्हणजे आता तो पेनड्राईव्ह सापडणं आणि त्यानंतर पेनड्राईव्ह सापडल्यावरती या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा तू पुन्हा पुन्हा या गोष्टींचे संबंध लावण्याचा प्रयत्न करतोयस, कोणीतरी बाहेरून ऐकतोय आणि पेनड्राईव्ह याचा काय संबंध आहे? रमा म्हणते, बास करा सगळ्यांनी. यावरती राघू म्हणते, असं कसं, म्हणजे मी आणि मनवा घरात आहोत, आई आत्ता बाहेरून आली, म्हणजे आता आईनेच हे सगळं केलं असं म्हणायचंय का तुला? मग नीताताई आणि भावनाताई या दोघी जणी गायब आहेत, पण त्या दोघींनी केलं असं म्हणायचंय का तुला? यावरती अंकुश म्हणतो, राघू तू फार टोकाचा विचार करतेस. यावरती भावना येते आणि काय झालं, घरामध्ये काही गोंधळ आहे का? यावरती मग मात्र राघू म्हणते, बोल बोल, या भावनाताईंनीच केलं असेल नाही, पण भावनाताईंना तू कसं काय बोलणार, कारण सावत्र का होईना ती अबोलीची आई आहे ना. असं म्हणत राघू मनाला येईल ते अद्वा तद्वा बोलत असते. त्यावरती अबोली म्हणते, राघू तू काहीही बोलू नकोस. त्यावरती रमा म्हणते, भास करा हा पेनड्राईव्हचा विषय आणि मला नाही वाटत की आपल्या घरातलं कुणी हे सगळं केलं असेल, बास करा हा विषय. यावरती भावना म्हणते, कसं आहे ना, आणि राघू तू चिंता करू नकोस, जर या घरातलं कुणी हे केलं असेल तर ते बाहेर येणारच आहे, सत्य थोडी लपतंय. असं म्हणत निर्लज्ज भावना आता पुन्हा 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 हे सगळं बोलत असते. नंतर आता रात्रीच्या वेळेला अबोली आपल्या फाईल काढून बसलेली असताना अंकुश येतो, डोक्यावरती टॉवेल घेऊन अबोलीला घाबरवतो. अबोली म्हणते, सर काय आहे, म्हणजे किती घाबरले मी. अंकुश म्हणतो, सतत कामाचा विचार करत असतेस ना तू, म्हणून घाबरलीस, पण खरं सांगू का अबोली, तू सतत कामाचा विचार करत असतेस ना आणि त्याचमुळे हे यश तुला मिळालंय. अबोली म्हणते, यश मिळालं की नाही माहित नाही, पण परशु निर्दोष असताना त्याची सुटका केली, या सगळ्याचा मला खूप खूप आनंद झालाय सर. त्यावरती अंकुश म्हणतो, अगं मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, श्रेयसचं आणि तुझं काही बोलणं झालं का? कारण तो श्रेयस ना तुला काहीतरी सांगायचा विचार करत होता. अबोली म्हणते, सर तुम्ही आत्ता कुठे श्रेयसचा विषय काढताय, त्याला नेहमीच कोणाला काहीतरी सांगायचं असतं, त्याचा विषय सोडून द्या. असं म्हणत अबोली श्रेयसचा विषय सोडते. तोपर्यंत नीता येते आणि श्रेयस तुला माहिती आहे का, मी अबोलीला भेटले, तिच्याशी मैत्री सुद्धा केले. यावर श्रेयस म्हणतो, काय खरंच? नीता म्हणते, मग तुझ्यासाठी मी इतकं करूच शकते, पण मला एक गोष्ट सांग, म्हणजे तुझा मागचा मॅटर सॉल्व्ह झाला का? असं म्हणत नीता थोडीशी घाबरत घाबरत प्रश्न टाकते आणि मग श्रेयसचं रूप बदलतं. नीता, कसला मागचा मॅटर? माझा कोणता मॅटर नव्हता, असं काहीच नव्हतं. असं म्हणत श्रेयस एकदम वेगळा श्रेयस बनतो. नीता घाबरते आणि विचार करते, हा हा, म्हणजे हा अजूनही सनकी श्रेयस आहे तर, पण हा सनकीपणा माझ्यावरती यायला नको हे मात्र खरं. याच्या सनकीपणाचं खापर आता माझ्या माती फुटायला नको. मग ती त्याला पाणी प्यायला देते आणि त्यावरती श्रेयस म्हणतो, का काय बोलत होतो आपण? यावर नीता म्हणते, काही नाही, अबोलीचा विषय होता. श्रेयस म्हणतो, हा पण अबोलीचं माझ्यावरती प्रेम असेल ना, म्हणजे तो अंकुश त्याच्याबद्दल. यावरती मग मात्र नीता म्हणते, नाही नाही, त्या अंकुश आणि तिची फक्त मैत्री आहे, आणि तुला माहिती आहे का मी तुझ्याबद्दल विषय काढला ना तेव्हा तिने ब्लश केलं, आणि तरी पण तुला सत्य जाणून घ्यायचं असेल तर तू तिला चॉकलेट दे, म्हणजे तुझ्या वतीने मी चॉकलेट देते, चॉकलेट खाल्लं तर ती प्रेमात आहे, चॉकलेट नाही खाल्लं तर नाहीये. श्रेयस म्हणतो, ही आयडिया उत्तम आहे. नीता म्हणते, अरे मग पैसे दे. मग श्रेयसकडून पैसे घेऊन नीता चॉकलेट आणण्यासाठी जाते. श्रेयस विचार करतो, नीता तर माझं काम आता करूनच राहणार. तोपर्यंत अबोलीला सबनीस फर्म मधून एक कॉल येतो. सबनीस फर्म मधून कॉल येऊन अबोलीला 1 लाखाच्या नोकरीची ऑफर दिली जाते. अबोली म्हणते, मी ना माझ्या घरात बोलून तुम्हाला कळवते. मग मनवा म्हणते, काय ग वहिनी, का कोण होतं? यावरती आता अबोली म्हणते, काही नाही अगं, सबनीस फर्म ही एक खूप मोठी फर्म आहे, तिथून मला नोकरीची ऑफर आली. रमा म्हणते, काय बोलतेस? यावरती मनवा म्हणते, वहिनी अगं पगार किती? यावरती अबोली म्हणते, 1 लाख रुपये महिना. मनवा म्हणते, काय 1 लाख महिना? तितक्यात भावना येते, काय ग मनवा, 1 लाखाची लॉटरी बिटरी लागली की काय तुला? मनवा म्हणते, नाही हो भावना काकी, मला नाही, अबोलीला 1 लाख रुपये महिना पगाराची नोकरी आली आहे. भावना म्हणते, काय म्हणजे जावई बापूंच्या डबल पगार की? असं म्हणत भावना टोमणा मारते. अबोली आणि रमाचा चेहरा थोडासा पडतो. तितक्यात तिथे नीता येते. नीता आल्यावरती रमा म्हणते, नीता काय हवे तुला? नीता म्हणते, नाही मी यावेळेला काही मागायला नाही आले, मी द्यायला आलेली आहे. रमा म्हणते, काय द्यायला आलीस तू? यावरती नीता सांगते, काही नाही अबोली, त्या दिवशी जे काही घडलं ना त्यासाठी तू मला माफ कर. म्हणजे मी त्या दिवशी रागाच्या भरामध्ये जरा ओव्हर रिॲक्टच केलं नाही का, म्हणजे खरंच यासाठी तू मला माफ कर. असं म्हणत नीता आता खोटी खोटी माफी मागते आणि म्हणते, तू मला माफ केलंस हे जर तू चॉकलेट खाल्लंस ना तरच मी मानेन. अबोली म्हणते, नीता ताई अहो खरं सांगू का तर तुम्ही सुद्धा मला माफ करा, तुम्ही सुद्धा मला माफ करा, मी पण त्यावेळेला जरा जास्तच तुम्हाला बोलले. असं म्हणत अबोली माफी मागते. मग नीता म्हणते, मी तुला चॉकलेट भरवते, ए मनवा आमचा फोटो काढ ना. असं म्हणत नीता आता ते चॉकलेट अबोलीला भरवते. मनवा फोटो काढते. तो फोटो पोहोचतो श्रेयसकडे. म्हणजे श्रेयसला ती मुद्दाम फोटो पाठवते जेणेकरून तुला तिचा होकार आहे हे समजण्यासाठी. आणि रमा मात्र खुश होते की चला नीता आत्ता का होईना पण जरा तरी सुधारली. पण हा सगळा नीताने केलेला प्लॅन फक्त आणि फक्त श्रेयसला दाखवण्यासाठी असतो हे मात्र रमाला काही कळत नाही. तोपर्यंत अंकुशला एक कॉल येतो. अंकुशला कॉल येतो आणि अंकुश त्या कॉलवरती एका मुलीसोबत बोलत असतो. तो मुलीसोबत बोलत असताना मागून आता हे सगळं भावना ऐकत असते. अंकुश सांगत असतो, आजच्या आज मला ताबडतोब भेट, असं तो त्या मुलीला बोलतो आणि म्हणतो, मला अबोलीच्या संदर्भात आज एक घटना घडली ना ती तुला सांगायची आहे. अबोलीच्या आणि माझ्यामध्ये आज एक अशी गोष्ट घडली जी मला काहीही करून तुझ्यापर्यंत पोहोचवायची आहे. हे सगळं भावना ऐकते आणि ती विचार करते, अंकुश कुणाला भेटायला गेलाय, नक्की काय आहे हा मॅटर? आता भावनाला संशय येतो. तोपर्यंत अंकुश त्या फोनवरती बोलता बोलता त्या मुलीला भेटायला जातो. तोपर्यंत इकडे आता लगेच श्रेयस कॉल करतो नीताला. अगं नीता, तू म्हणतेस ते अगदी खरं आहे बरं का, अबोली आणि अंकुश यांच्यामध्ये असं काहीच नाहीये. नीता म्हणते, का रे बाबा, तुला कसं काय हे कळलं? यावरती श्रेयस म्हणतो, अगं हा अंकुश आहे ना आत्ता माझ्या समोर बसलाय. नीता म्हणते, समोर बसलाय, कुठे बसलाय? यावरती श्रेयस म्हणतो, तो कॅफेमध्ये आहे. नीता म्हणते, मग कॅफेमध्ये आहे, मग तुला कसं काय कळलं की त्याचं आणि अबोलीचं काही नाहीये ते? श्रेयस म्हणतो, अगं कॅफेमध्ये तो एकटा नाहीये, त्या कॅफेमध्ये त्याच्यासोबत एक मुलगी आहे, म्हणजे त्याचं या मुलीसोबत प्रेम असणार ना, असंच ते बसलेत. यावर नीता म्हणते, मला फोटो पाठव बरं. मग श्रेयस लगेच आता अंकुशचा आणि त्या मुलीचा फोटो क्लिक करून नीताला पाठवतो. नीता लगेच काय गप्प बसणार आहे होय? तो फोटो घेऊन ती अबोलीकडे येते. अबोली, अंकुश कुठे गेलाय ग? अबोली म्हणते, गेले असतील काही कामानिमित्त. नीता म्हणते, तुला माहित नाहीये आपला नवरा कुठे जातो काय करतो, तुला खरंच माहित नाही? अबोली म्हणते, नाही मला खरंच माहित नाहीये. नीता म्हणते, हा बघ तुझा नवरा एका मुलीसोबत कॅफेमध्ये गेलाय, आहेस कुठे? आपला नवरा काय करतो काय नाही या सगळ्याची तुला खबर बात नको का?
अबोली तो फोटो पाहते. आता खरंच अंकुश कोणत्या तरी मुलीला भेटायला गेलाय आणि तो तिला बोललेला पण असतो की मला अबोलीबद्दल बोलायचंय. आता ही मुलगी कोण आहे, अबोलीबद्दल काय बोलायचंय आणि अबोलीला न सांगता अंकुश कसा काय भेटायला गेला, हे मात्र प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागातच मिळणार आहेत.